आपल्या पाल्यासाठी स्पर्धा परीक्षांची भक्कम तयारी करायची आहे का? I I T, NEET, medical, N D A सारख्या मोठ्या स्पर्धा परीक्षांची तयारी योग्य वयात सुरू होणं खूप महत्त्वाचं असतं. म्हणूनच कोपरगावमध्ये इयत्ता सहावीपासून मजबूत पाया घालणारा एकमेव foundation class A K science foundation academy. गेल्या दहा वर्षांचा यशस्वी अनुभव, अनेक विद्यार्थ्यांची I I T व मेडिकलमध्ये निवड. कोपरगावमधील ओरिजिनल फाउंडेशन कोर्स कंडक्ट करणारा एकमेव क्लास. नवीन बॅचेस एक मार्चपासून सुरू. लिमिटेड सीट्स, आजच प्रवेश निश्चित करा. संपर्क सत्याऐंशी सहासष्ट छप्पन्न शून्य शून्य त्र्याऐंशी. A K science foundation academy, Kopargaon. Kopargaon तालुका पोलिसांनी तांत्रिक तपासाच्या आधारे हरविलेले व गहाळ झालेले तब्बल बारा मोबाईल शोधून काढत ते आज मूळ मालकांच्या स्वाधीन केले आहे. मोबाईल हरवल्याबाबत नागरिकांनी दिलेल्या तक्रारींची दखल कोपरगाव तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस कॉन्स्टेबल अंजना भांगरे यांनी centralised equipment identity register portal व तांत्रिक तपासा आधारे या मोबाईलचा शोध लावला आहे. मोबाईल परत मिळाल्याने नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत असून पोलिसांच्या कार्याचं कौतुक होत आहे. निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव.
मागील वर्षी शासनाकडून सी ई आय आर म्हणजे सेंट्रल इक्विपमेंट आयडेंटिटी रजिस्टर हे एक अ, ज्या नागरिकांचे गहाळ झालेले किंवा हरवलेले मोबाईल शोधण्यासाठीचं एक ॲप सुरू करण्यात आलेलं होतं आणि सदरचं ॲप माननीय पोलीस अधीक्षक अ, अहिल्यानगर यांच्या मार्फतीने प्रत्येक पोलीस स्टेशनला देण्यात आलेलं आहे. त्या अनुषंगानं आपल्याकडील C C T N S admin महिला पोलीस शिपाई बांगरे यांच्याकडे सदरची कामगिरी आपण सोपवण्यात आलेली होती. कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन येथे दोन हजार पंचवीस या साली एकूण छप्पन्न मोबाईल हरवलेले किंवा गहाळ झालेले होते, ज्याची नोंद आपल्या पोलीस स्टेशन येथे घेण्यात आलेली होती. मपोशी बांगरे यांनी अ, अथक परिश्रम घेऊन सदर ॲपचा परिपूर्ण असा फायदा घेऊन अ, पूर्ण गहाळ झालेले किंवा हरवलेले असे बावन्न मोबाईल शोधण्यामध्ये यश आलेलं आहे त्यांना. आणि सदरचे मोबाईल आपण मागच्या वर्षी देखील अ, आठ मोबाईल दिलेले होते आणि आज रोजी आपण एकूण अ, बारा मोबाईल ज्यांचे हरवलेले आहेत त्यांच्या ताब्यात दिलेले आहेत.
तर एका पोलीस कर्मचाऱ्याचा देखील मोबाईल चोरीला गेला होता, नेमकं काय?
आमच्याकडेच नेमणुकीस असलेले पोलीस शिपाई रमेश जडे यांचा देखील मोबाईल बाजारामध्ये गहाळ झालेला होता. तर सदर ॲपचा ॲपद्वारे त्यांचा मोबाईल देखील आपल्याला शोधण्यात यश आलेलं आहे.
मी उज्ज्वला काळे, उज्ज्वला बाळासाहेब काळे, माहेगाव देशमुख येथून माझा मोबाईल हरवला होता एक पाच सहा महिन्यापूर्वी. तर ते सिम बंद करण्यासाठी पोलीस स्टेशनला तक्रार केली होती. तर त्याच्यानंतर चार पाच महिन्यानंतर अचानक फोन आला आणि मोबाईल सापडला. या गोष्टीचा मला खूप आनंद वाटला आणि त्या आपलं इथल्या पोलीस स्टेशनचं खूप छान काम आहे आणि ते काळजीपूर्वक एवढं काम करतं, याच्या म्हणजे मला खूप चांगलं वाटलं त्यांच्याबद्दल. आणि माझा मोबाईल सापडून दिल्याबद्दल मी त्यांचे खूप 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 मनापासून आभार मानते.
वाटलं होतं का तुम्हाला मोबाईल तुमचा सापडेल बुवा?
नाही नाही नाही, चुकून सुद्धा वाटलं नाही की मोबाईल सापडेल म्हणून. आणि मोबाईल सापडला याचा खूप आनंद झाला अचानक.
दोन हजार तेवीसमध्ये बस कोपरगाव बस स्टँडवरून मोबाईल हरवला होता. तो आज अ, सरांनी, कोळी सरांनी आणि भांगरे मॅडम यांनी अ, मिळवून दिल्याबद्दल त्यांचे आभार.
नेमकं ऑनलाईन तक्रार.
तक्रार केली होती. हं, नगरमधून केली होती.
काय आनंद होतो आज तुमचे?
मोबाईल मिळाल्याबद्दल धन्यवाद आणि अ, असा आनंद होतोय का बुवा गेलेली वस्तू आपल्याला पूर्ववत परत आहे तशी भेट मिळाली. हं.
विसरा मार्केटची गडबड, करा समता एस I P ची निवड. समता पतसंस्थेनं आणली ग्राहकांसाठी समताज एस I P. आता आठ टक्के फिक्स्ड रिटर्नसह तुम्हाला मिळणार मोठ्या बचतीची संधी. समता पतसंस्था, टेन्शन नाही, रिटर्न्स निवडा व सुरक्षितता वाढवा. संपर्क सत्याहत्तर बावीस शून्य एक शून्य दोन बावीस.